जय भीम. मी दीक्षा PRAKASH GAJBHARE, दीक्षा परिवर्तन चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने दहा दिवसीय श्रामनेर शिबिरास उत्साहात सुरुवात. दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस, नांदेड. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या दहा दिवसीय श्रामनेर शिबिरास आज विधिवत सुरुवात झाली. या शिबिराचे उद्घाटन बौद्ध भिक्खू संघाच्या प्रमुख भिक्खूंनी त्रिशरण पंचशील घेत सुरुवात केली. या शिबिरात नांदेड जिल्ह्यातून आलेल्या तरुण, युवक आणि बालकांनी सहभाग नोंदवला आहे. शिबिरादरम्यान सहभागी श्रामणेरांना धम्म शिक्षण, बौद्ध इतिहास, आचारधर्म, ध्यानधारणा आणि अनुशासनाचे मार्गदर्शन दिले जाणार आहे. तसेच सामाजिक समता, करुणा आणि अहिंसेच्या तत्वांची शिकवण यामार्फत दिली जाणार आहे. महासभेचे अध्यक्ष यांनी सांगितले की श्रावक श्राविकांना बौद्ध धर्माच्या मूलभूत तत्वांची गोडी लागावी आणि ते आपल्या जीवनात अंमलात आणावेत, हा या शिबिराचा मुख्य उद्देश आहे. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर, भिक्खू, धम्मप्रेमी नागरिक आणि समाजसेवकांची उपस्थिती लाभली. दहा दिवस चालणाऱ्या या शिबिराचा समारोप दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी विशेष धम्म देशनेने होणार असून त्यावेळी नवे श्रामणेर उपासक उपासिका म्हणून समाजकार्यासाठी सज्ज होतील. जय हिंद, जय भारत, जय संविधान. धन्यवाद.
बाबासाहेब खूप थकले होते. समाजाचं काम करून करून पासष्ट वर्ष झाले होते. समाजाचं काम करून खूप बसा दोन मिनिटं. चंचल मन होत. बाबासाहेबांनी शिडीला हात लावला. स्टेज उंच होता. बाबासाहेब एका शिडीला हात धरून एका हातामध्ये काठी बांबूची घेऊन बाबासाहेब स्टेजवर आले. बाबासाहेब स्टेजवर आल्याबरोबर सारे लोकांनी, पाच लाख लोकांनी एकच गर्जना केली, बाबासाहेब करो पुकार, बुद्ध धर्म का करो स्वीकार. तीन घोषणा दिल्या. नागपूर दणाणून गेलं. बाबासाहेबांनी एक असा स्टेज होता, भगवान बुद्धाचा पुतळा होता, चारी कुंड्यावर चार पिंपळाचे वृक्ष होते, कुंड्या कुंड्यामध्ये वृक्ष होता. बाबासाहेबांनी पुष्प घेतले, भगवान बुद्धाच्या पुढे ठेवले, दोन्ही गुडघे खाली टेकवले, दोन्ही हात जोडले आणि नतमस्तक पंचांग प्रणाम केला बाबासाहेबांनी तीन वेळेस. आणि बाबासाहेब म्हणतात, हिंदू धर्माच्या नरकातून सुटलो.
बाबासाहेब पुन्हा उठले उठले. बाबासाहेबांच्या वडिलांचा फोटो होता बाजूला, पुष्पहार घातले, वंदन केलं. आणि मग बाबासाहेब म्हणतात, कोणा कोणाला दीक्षा घ्यायची? चंद्रमुनी गुरु ऐंशी वर्षाचे होते. बाबासाहेबाला माईसाहेब आंबेडकरांना दीक्षा दिली. आणि मग बाबासाहेबांनी चंद्रमुनीने त्रिशरण पंचशील दिलं आणि बाबासाहेबांनी स्वतः हाताने लिहिलेल्या बावीस प्रतिज्ञा दिल्या पाच लाख लोकांना. हिंदू धर्मापासून हा बौद्ध धर्म वेगळा आहे, हिंदू धर्माची शाखा वेगळी आहे. बाबासाहेबांना असं वाटलं की पुन्हा आणखी हिंदू धर्म हिंदू धर्म आणि बुद्ध धर्म हे एकत्र येईल. त्यामुळं कडे बाबासाहेबांनी कडक भाषण करून बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञा दिल्या. हिंदू धर्माचा संबंध नाही. फारकत फारकत केली, फारकत फारकत केल्यावर कोणी बाई घेतील का? फारकत झाल्यावर बेबनाव झाला, फारकत झाल्याच्या नंतर एकत्र येत नाही. तसं आमचे काही माणसं फारकत झाल्याच्या नंतरही बी देवता सब बुद्धानुभावेन सब धम्मानुभावेन सदा सोथी भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सब संघानुभावेन सदा सोथी भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब संघा बुद्धानुभावेन धम्मानुभावेन संघानुभावेन सभीतिय विभजन्तु सब चतारो धम्म वदन्ति आयु वनं सुखं बलं. साधू. बुद्धं नमामि. प्रणाम करा थोडे. धम्मं नमामि, संघं नमामि. सुखी हो. मला बी संघपाल गुरुजीने मला काही काम आहे, शीलरतन तुम्ही दीक्षा द्या म्हणून मी तुम्हाला दीक्षा दिली.
पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण आलेल्या या श्रामणेरांची आपल्याला या ठिकाणी व्यवस्था करायची आहे. आपल्याला आणलेल्या फलाचा आपल्याला स्वीकार या ठिकाणी करायचा आहे. मी आदरणीय दीक्षाताई संभाजी वाठोडे सरांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. सरांनी पहिल्याच दिवशी फलाहार या ठिकाणी आणलेला आहे. जिल्ह्याच्या वतीने त्यांचं मी शब्द सुमनाने.